दिनांक 16 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी मातंग एकता आंदोलन पुणे शहर संस्थापक अध्यक्ष रमेश दादा बागवे, माननीय गृहमंत्री महाराष्ट्र राज्य, मातंग एकता आंदोलन कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य अविनाश दादा बागवे साहेब, नगरसेवक पुणे महानगरपालिका व दिगंबर भाऊ जोगदंड मातंग एकता आंदोलन पुणे जिल्हाध्यक्ष आज यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले व आण्णाभाऊ साठे यांचा फोटो दिलाय. शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे लोणी काळभोरचे संतोष तात्या भोसले व मराठा समाजाचे जाहीरपणे पाठिंबा दिलाय. सर्व मातंग समाजाचा पाठिंबा. 1 ऑगस्ट रोजी आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. आण्णाभाऊ साठे रशियाला कळले, परंतु महाराष्ट्रात अजून कळले नाही. अण्णाभाऊंना भारतरत्न पुरस्कार मिळाला नाही. आण्णाभाऊ साठे यांचे समाज परिवर्तनासाठी केवळ साहित्यिक म्हणून योगदान नाही, तर सामाजिक स्तरावरही त्यांनी मोठी कामगिरी केली आहे. या कार्यामुळेच साहित्यरत्न, महाराष्ट्र भूषण आणि लोकशाहीर अशी उपाधी मिळालेल्या आण्णाभाऊ साठे यांना केंद्र सरकारने भारतरत्न पुरस्कार हा सर्वोच्च नागरी सत्कार बहाल करावा. आण्णाभाऊ साठे हे एक प्रसिद्ध मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला आणि 18 जुलै 1969 रोजी त्यांचं निधन झाले. ते दलित समाजात जन्मले आणि त्यांचे लेखन व राजकीय कार्यांमध्ये समाजातील वंचित घटकांच्या हक्कांसाठी त्यांनी आवाज उठवला. दलित साहित्याचे जनक म्हणून त्यांना ओळखले जाते आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतही त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. आण्णाभाऊ साठे जन्म आणि बालपण. आण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला. त्यांचे वडील भाऊराव साठे आणि आई वालुबाई साठे. त्यांचं औपचारिक शिक्षण कमी असले तरी त्यांनी लोकसाहित्यातून आणि अनुभवातून खूप काही शिकले. लेखन, फकीरा, वैजयंता, चिखलातील कमळ यांसारख्या अनेक प्रसिद्ध कथा, कादंबऱ्या आणि लावण्या त्यांनी लिहिल्या. लोककवी, जग बदलून जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव हे त्यांचे प्रसिद्ध गीत आहे. समाजसुधारक, दलित आणि वंचितांच्या हक्कांसाठी त्यांनी लढा दिला. संयुक्त महाराष्ट्र चळवळ या चळवळीत त्यांनी सक्रियपणे भाग घेतला.
साहित्य सम्राट विश्वरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठेंचा.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम आझादांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर आण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न, आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न, आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न.
अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
साहित्य सम्राट विश्वरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार. क्रांतिकारी जय लहुजी, जय लहुजी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.